नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हो, विद्या का वरदान तुम्ही से पाए हो, विद्या का वरदान तुम्ही से पाए हो. तुम ही हो आगाज तुम्ही अंजाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. मला वाटतं शाळेत अलीकडे प्रार्थना घेतली जाते बघा. गुरुओं का सत्कार कभी ना भूले हो, इतना बने महान गगन को छूले हो, अरे इतना बने महान गगन को छूले हो. तुम ही हो हर सुबह तुम ही हो शाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु. म्हणून उठल्याबरोबर भगवंताचं स्मरण आणि झोपताना भगवंताचं स्मरण लक्षात ठेवा. नाथ महाराजांनी झोपताना भगवंताचं स्मरण केलं, झोपले, शांत झोप लागली. आणि मोठ्या पहाटे मोठ्या पहाटे नाथ महाराजांनी एक स्वप्न पडलं. ऐका, स्वप्नामध्ये काय दिसलं? एक पवित्र नदी वाहते. स्वप्न काय होत ऐका, पवित्र नदी, स्वप्नात काय दिसलं? पवित्र नदी वाहते, नदीच्या काठाला भोलेनाथाचा अधिष्ठान आहे आणि त्या भोलेनाथाच्या शेजारी पवित्र समाधी आहे. ते स्वप्न काय होत ऐका. इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, देवाची आळंदी लागली समाधी, ज्ञानेशाची रे ज्ञानेशाची इंद्रायणी मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजड, अंगणात झाड कैवल्याचे रे कैवल्याचे इंद्रायणी देवाची आळंदी लागली समाधी, ज्ञानेशाची रे ज्ञानेशाची इंद्रायणी काठी.
स्वप्नात दिसलेलं दृश्य हे होतं. म्हणजे स्वप्नात आलं कोण माहिती का तुम्हाला? हा, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. म्हणती ज्ञानदेव, म्हणती ज्ञानदेव, तुम्हा ऐसे ज्ञानियांचा राजा गुरु महाराज, ज्ञानियांचा राजा गुरु महाराज. म्हणते ज्ञानदेव, म्हणते ज्ञानदेव, तुम्हा गुरु महाराज, गुरु महाराज. म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे ज्ञानियांचा राजा गुरु महाराज.